ऋषीमुनींनी आकाश अवलोकन करून ह्या अनेक गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. मग त्यावेळी चंद्र मेष राशीत आहे, मग मेष रास आकाशात दिसते कशी? त्याच गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. साध्या गोष्टी असतात. मेष म्हणजे मेंढा, त्याचे चिन्ह आहे. या चिन्हाचा परिणाम माणसावर होतो. म्हणजे तो मेंढ्यासारखा असतो, डोक्यामध्ये राग असते, सातत्याने ऍक्टिव्ह असेल, डोळे गोल असतील, केस कुरळे असेल. तर मला काय म्हणायचंय की राशीची जी चिन्ह आहेत तीच इथे दिली आहेत. किंवा वृषभेला तुम्ही बैल म्हटलंय, तर आम्ही नेहमी म्हणतो की <laughs> वृषभ राशी खरंच बैल आहे, बसला तर बसला, कामाला लागला तर लागला. आणि ही रसिक लोक असतात. मासा तुम्ही म्हणलात मीन, तर ही जलचर रास आहे. वृश्चिक रास विंचू आहे, ती जलचर आहे. कर्करास खेकडा आहे, ती जलचर आहे. म्हणून तिथे पाण्याशी निगडीत असणाऱ्या गोष्टी दिल्या.